नमस्कार, रामकृष्ण हरी. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण भारुड ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पावली खेळाना खेळाना विहीणबाई, पावली खेळाना खेळाना विहीणबाई, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळाना खेळाना विहीणबाई, पावली खेळाना खेळाना विहीणबाई, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरात, पावली खेळली पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विहीणबाई, पावली खेळाना खेळाना विहीणबाई, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली शेगावात गजानन बाबाच्या मंदिरात, पावली खेळली शेगावात गजानन बाबाच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विहीणबाई, पावली खेळाना खेळाना विहीणबाई, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली आळंदीत ज्ञानेश्वराच्या मंदिरात, पावली खेळली आळंदीत ज्ञानेश्वराच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विहीणबाई, पावली खेळाना खेळाना विहीणबाई, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली देहूत तुकारामाच्या मंदिरात, पावली खेळली देहूत तुकारामाच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विहीणबाई, पावली खेळाना खेळाना विहीणबाई. आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही, आता लाजायचं लाजायचं काम नाही. धन्यवाद.